नमस्कार मित्रांनो, आपली ही मका भिजवली बघा काल. पाईपलाईन फुटली, पहिलीच फुटलेली आहे थोडीशी. पाईपलाईन नीट करायला पाहुणे आमचे. जर कामाची ऑर्डर असेल तर सांगा ना, एका दिवसात काम क्लिअर.
लगेच.
हो पाहुणे,
एनी टाईम.
कोणी?
चॅनल आहे आपला यूट्यूब.
असं
होय,
युट्यूब चॅनल लावला.
युट्यूब लावलं का आता? आता काय आमचा अवतार असला
जमतंय काय काय द्यावं कामात असंच असतंय कामात.
अवतार नाही, शेतकरी माणसाचं असंच असतं. मग शेतकरी खरा शेतकरी असाच असतो.
नाही नाही, कामात असंच असतं.
ते काय झालं, आपण ट्रॅक्टरने मागं घेऊन त्यांना वाटलं खोले, त्यांनी ट्रॅक्टर मागं जसा घेतला ना तसं त्या अंगावर पडलं.
माल कुठली मार तसंच वर पाडून
त्यात आम्ही शेतकरी झालतो त्या वर्षी.
नाही कोणी का सारा नाही
तुम्हाला माहिती आहे की चांगलं, तुम्हाला दिलतं की मी.
नाही नाही, कोणी का कोणाच दोष येतो ट्रॅक्टर म्हणून. इतका वेळ कसा लावला कोणाला संदीप कोण
हे पाहिजे पाईपलाईन, आता पिण्याच्या पाण्याचं पाईपलाईन आणतोय, पावणींची पाईप आहे.
अरे बरोबर कोणा
तर जरा दगड जास्त असल्यामुळं जास्त उकरत नाही, पण इथं काय एवढं काम नाही, कोण उकरणार नाही, त्याच्यामुळं आता असंच न्यावं लागेल. घरापुढे एक पॉईंट काढू इथं, इथून डायरेक्ट टाकीमध्ये एक पॉईंट सोडू. डायरेक्ट आत्या पाणी भरणार. चालू आहे.
बसलं का नीट ती?
मी नाही बघितलं ते
आणि आता बघून आला की
आता गेला तिथं कोपऱ्यात.
कुठल्या.
बघितलं नाही उसापाशी
हा नाही, मला वाटलं तिकडचं ते जे राहिलं होतं ते.
ते नाही, ही बघितलं ना उसापाशी.
हा बघितलं ते. ते आता निघायचं नाही ना.
ए मग त्यासाठी बुजवायचे नंतर.
पहिलं कसं झालं ते?
मागचं मोकळं खाल्ला कुठचं बी,
अरे बा खाल्ला कुठं पाय परत काढला तिकडे चक्की टाकले
ते खाल्ला कुठचं बी बुजावं नीट जोडलं नव्हतं,
पाईप काढला
हा
परत एवढं उकरावं लागलं.
हा, ते हानोदा त्यांनी जोडलं होतं.
आणि मग ते साकीट होतं का नाही कापलेलं बघितलं का तू? एवढं एवढं
हा बघितलं. बरं झालं त्यांनी उकरूनच ठेवलं होतं, ते उकरायला लागलं असतं.
ते पाय असा खालीवर हलावला का नाही?
निघाला
असा खालीवर हलावला का नाही?
हा
निघाला.
मग म्हणलं बघा ही निघतंय का काय. युट्यूब चॅनल टीव्ही चालू आहे का आपला?
चालू आहे की
हा राहू द्या मग, बरं आहे. आम्ही बरं आहे ना असाच नाही.
एकदम कडक, लय भारी.
होय, साधी माणसं आहे आम्ही.
माणसं साधीच असतात सगळी भावना.
तिकडे कसं काय करायचं?
रेड्युसर मला ते जेऊर फक्त त्या दुकानात भेटलं, बाकीचं रेड्युसर भेटा ना.
परत
परत निरत रेड्युसरने किती गोळ केला.
ते अर्ध्या
हा परत निरत गेलो,
आला मग आपल्याला बी गोळ केला असता.
तिथं भेटलं असतं मला वाटतं.
बस काय इथं
नाही थांबा, ए ए थांबा, तसं ना कट करू, इथली खोल चुकली.
पण शिल्लक आहे ना तिकडं पाईप.
हा, नाही हा आता बघा.
ए हे कोणता बसवान मग डायरेक्ट तिकडे चकेट ठेवून कापा उचलायचा मध्ये दाबायचा खाली.
दाबायचं पण बांगडी करायची पण बोटभर कापा. अंगठ्याची खून करायची पुढे.
कापलं नाही का आम्ही टाकी जोडले.
परत रिंग काढायला लागेल सारखी करू नका.
पाईप काढ करू.
मी इथं लय फिसफिस माप धरलंय.
तुझी मापाला मोहर कापा काय त्याला बरोबर.
अरे पाणी कसं राहिलं?
हा
चिमलं नाही बापू.
हा
चिमलं ना पहिलं पाणी.
म्हटल्यामुळे पाणी ना
पहिलं तिकडचं.
कापलं का नाही?
पाणी
कडेपर्यंत नेली पाईपलाईन.
हा कडल शेवट डायरेक्ट.
कुठं पाणी? काय नाही होत त्याला काप माग नाही तर. बापू काढा पाईप बाजूला, पाईप बाजूला काढा.
ती मग ते नको कराय.
नाही काय सर माग
त्या आईने ती तानाजी बी पळालं बाजूला.
माग सरा तुम्ही तिकडून नाही इकडे कापायचे.
इकडे बसा तुम्ही, तुमच्या त्या हातावर चालतो.
तसे बी कापा.
हा गाव वाढावी घ्या.
वासू द्या.
लय leakage ताप झालाय बरेच दिवस झालं.
आता नाही होणार टिपका पण घालणार नाही ते नाही आता तिथं ते पाईप पारखी जोडून ते पण नाही घालणार.
हा ना.
आमच्या एका पाईप 28 हजार येईल.
त्याला एवढा वेळ लागतो तेव्हा कचा कचा कापायचं.
अरे बरंच पाणी साठतं होतं मागं.
हा तिकडं पाईप पर लांब आहे ना.
आता फडक कामाला आला.
काय नाही थांबा थांबा, पाणी निचरावं द्या. फडकं आणलंय की
आणलंय भडकन फडकं तर पुसाय नको.
काय नाही पण पाणी
पाणी मोर घाल बाकी
नाही जायचं, खड्डा येतो तिथे, दगड लागला मोर.
काय नाही होत त्याला. चला
बुटाने काढू का
नको राहू द्या.
मग काय झालं
नको या कोरड्या मातीवर मारल्यावर जाईल. बस झालं.
पाणी नाही नडत, वर येते.
नाही नडत पण फडकं बघवायचं.
बाबा फडक फडक
थांबा थांबा घेतो मी.
त्याला
ते नंतर काम.
ही बाजूलाच वर आहे, खोल नाही गेली.
तसं भरपूर झालं.
नाही, ते जाते खाली टेकवू घ्या आपण.
हा.
नाही.
खाली टेकू ना.
ते माग उचलले नाही नाही, ते
हा, पण ते खोल नाही निघलं ना.
पण दगडी येत ना.
माग उचललंय ना.
हम्म.
अशी दाढी कोरायची आता माझी.
कोणाची? <laughs> हा.
बघू.
दगड आहे मग खाली लागलाय
हे असं करा.
पहिल्या जेसीबीला पण नाही निघलं ते.
मग काय करणार आम्ही खाली?
त्याला सुलोचन लावा. ह्याला सुलोचन भरपूर लावा.
जरा.
ह्याला सुलोचन लावता यायचं नाही, ह्याला फक्त वरणी लावा. ए भाऊ, तिथं उतरा बरं.
मला
पाईप उचलून धरा. ह्यालाच भरपूर लावा.
10 बाय पाहिजे चुकून.
थांबा की एक मिनिट.
खालच्या पाईपात पाणी नाही राहील ना.
नाही नाही, त्यात नाही.
भरपूर लावा म्हणते, भरपूर लावा.
बाद झालं.
वर उचलून नळी बसल, मापात ठेवलं तरी चालते.
बसणार हे आता अंतर हे नाही ना भरपूर.
वर उचलायचं म्हणजे बरोबर बसत.
वर उचललं दाबलं की बसणार. खाली घालून करताय.
बसवायची कचा कचा.
काय कसा कसा करायची गरज?
ह्याला लावा किंवा थोडं फिरवा. दोन्हीला फिरवले ना.
वर उतरा बाप.
नाही, त्यांनी अडकवले.
त्यात बसावलं कशाला लगेच.
हा.
मापात नाही धरलं मग कसं बसवायचं?
जुना पाईप आहे ना, त्यामुळे ते.
थांबा एक मिनिट.
ती येईल बसून घ्या अजून कोपऱ्यात.
बसवा. तिथं बघा माप. हा.
नाही ना, थांबा.
फिरवा की.
बस बस.
हा.
नाही, अजून खाली पाहिजे होय.
काय दबतय खाली ते.
हा थांबा.
आता मग आता नाही बसवायचं.
थांबा.
त्याला सुलूची.
बसतं की तेवढं देखील राहणार थोडं. त्यांना मग ते
ए, डायरेक्ट बसतय, थांबा.
एक
बंद झालं की?
ए हो, ए एवढा नको.
टिपका पण नाही गळला पाहिजे हो.
एक मिनिट ऐका माझं.
एक टिपका पण नाही गळला पाहिजे.
नाही गळत टिपकावी.
नाही नाही.
अहो, इथं पाईप जोडायला लागतो याला, तुकडा त्याचा.
थांबा. हा, त्याला जोडायचा, थांबा. बस काय.
पाणी आमच्या हंड्यात आलं पाहिजे, नाही तर
ये तुकडं येतं इथं.
थांबा, एवढ्या नको.
इथं पाणी जाऊ द्या खाली. पाणी अख्ख्या वस्तीला.
थांबा एक मिनिट.
हा.
बावड्यातून मग पोपट पाहुण्याचं मग आहे.
बायकोला बाहेर नको नाही कारण हांड्यातच पाणी आलं पाहिजे.
मग काय,
आपण आत्ता चालू करून बघ, टाकीत पाणी जाणार.
बघू ना आपण.
जा.
पोपट पाहुणा आहे आपलं, आपलं काय करायचं?
पोपट पाहुण्या घरी जाईल की मी.
पायाला घेता लागून.
नाही लागत.
सोल्युशन कसं लावणार तुम्ही?
काय तुला त्यांची गरज नाही, थ्रेडवर बसावलं नुसतं.
नाही लावत, थांबा.
ते
थांबा एक मिनिट.
हे येतं इथं.
तिकडं लागत.
काय गरज नाही रे बा.
त्याला अडवलेलं कसं काय?
ए थांबा, बघू सर. थांबा.
घ्या झालं, थांबा थांबा. ए, थांबा.
थांबा एक मिनिट. थांबा एक. हा.
पहिलं बसलं बरोबर होतं.
हा, बसलो, चला. जोडा पाईप. थांबा एक मिनिट. तुकडा कुठे?
याला तुकडा ते काय जोडायचं याला?
होय.
थांबा, ते नाही, ह्याला सोल्युशन लावा फक्त.
आता
तसं निघालो.
नाही निघत.
हालतंय ना हे?
नाही आलं.
हालतंय का?
जे नाही ना बसलं, निघलंय वर.
तेच की.
आब थांबा, किती बसवायचे तर.
ते वरलं वरलं.
वरलं बसलं ते. दगड ठेवा खाली ह्याच्या.
त्याला काचळ ठोकू की आपण नंतर. थांबा की अजून पाचर हाणायची. तुम्ही गुन्हा बा तालीला बिड बसवले कधी?
ते लावा.
हा धरा.
हो, पण आता त्याला बिना सोल्युशनचं म्हणलं भावना पुढं प्रेशर आहे ना टाकीत पण जाताना.
असू दे की, थांब की पाहता.
तरी नाही हलत.
हा.
ते नंतर पाणी गेलं ना सगळंच काढू.
कातळ लावल्याशिवाय
उघडी ठेवू, 5-10 फूट पाईपलाईन उघडी ठेवू.
हा.
हा, आणि मग करू.
कधी काढायची बरं?
हा, लगेच काढू उद्या बिद्या.
ठीक.
उद्या बिद्या कुठलं?
कट नाही करायचे.
होय, पाणी हा संपाना कसं.
हा, राहू द्या.
कातळ लावल्याशिवाय दगड बस.
पाणी आता चालू आहे वाटतं ना. पाणी ज्यावेळी जाईल ना त्यावेळी.
सुलोचन लावा की. हा, त्याच्या
सोल्युशन ते डबडं कुठे तुमच्या गावात?
तानाजीच्या हातात होत.
खुरावडी हवी.
खोरावड्यावर डबडा आणा जा.
काय इथं करायचं होतं काम म्हणलं इकडं आणायचं.
चालू जाऊन दे पाणी.
धरा दिवस. हा.
बस, एवढं सोल्युशन लागतं. बार मुडाळ्या मोड चालू आहे दाबा काटकावट्यात
व्यवस्थित व्यवस्थित.
नळ्या घ्या मग.
नळ्या नळ्या भाऊ पुढे घे. आणते रे बी. सरळ जोड अगोदर.
ठीक आहे.
वळवून नंतर. होय. येडा जावा हे जिरपाव.
इथं बाळा काय कर, येत असे घ्या नाही.
हा.
क्लिप.
येडा आहे म्हणून पळून गेला तिकडे.
हा, पळून आलो या.
काय करायचं मग कोणाला?
काय करता, असू द्या.
पळून गेला पण फायदा झाला ना. मग काय चांगलं झालंय उलट.
हे बघा, इकडं पाणी चालू आहे, इकडं औषध मारायचं काम चालू आहे.